Rahaupdatenews.
शेतमशागतीसाठी लागणारी शेतकऱ्याची ट्रॉली चोरणारी टोळी चाळीसगाव शहर पोलिसांकडून जेरबंद. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सतरा दोन हजार चोवीस तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल गुन्ह्यातील फिर्यादी शेतकरी प्रकाश भावसिंग पाटील, राहणार कोदेगाव कोदगाव, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव यांच्या मालकीची ट्रॉली, तिच्यावर अंबिका ट्रॉली नाव असलेली निळ्या रंगाची ही फिर्यादीचे कोदगाव येथील खळ्यात लावलेली असताना दिनांक सोळा नऊ दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजता ते सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजेच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी फिर्यादीची संमती वाचून चोरी करून नेली म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सुरू असताना पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे नमूद गुन्ह्यातील संशयितांना अटक करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा जळगाव व चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार यांचे संयुक्त पथक तयार करून मिळालेल्या माहितीप्रमाणे सदर गुन्ह्यात भूषण रवींद्र पाटील, राहणार कोदगाव, तालुका चाळीसगाव, कन्हैया उर्फ कनू शेषराव देशमुख, विजयसिंग राजपूत, पाटणादेवी रोड, चाळीसगाव, गणेश बापू एरंडे, राहणार खरजई अशांना बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आली असून गुन्ह्यातील गेला मुद्देमाल ट्रॉलीसह ट्रॉली चोरून नेण्यासाठी वापरण्यात आलेले ट्रॅक्टर यांच्यासह एकूण चार लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा पुढील तपास सुरू असून फरार आरोपीचा शोध घेणे सुरू आहे. सदर कारवाई पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांच्याकडील police head constable Sandeep Patil, police Naik Mahesh Patil, Sagar Patil तसेच चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनकडील गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले, सहाय्यक फौजदार विश्वास पाटील, राहुल सोनवणे, भूषण पाटील, आशुतोष सोनवणे, रवींद्र बच्चे, विजय पाटील, पवन पाटील, अमोल पाटील, गोपाल पाटील, शरद पाटील, मोहन सूर्यवंशी, नंदू महाजन अशा संयुक्त पथकातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.